या सगळ्या माणसांच्या पुढं एकच एक काम आहे, महत्त्वाचं काम आहे आणि ते काम म्हणजे काय आहे तर अज्ञान घालवणं. एकच काम आपल्या पुढं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या जगामध्ये जर आपण पाहिलं तर दुःखाचे डोंगरच्या डोंगर भरलेले आहे. मोठमोठे डोंगर नाही, मोठमोठे पर्वत आहेत, दुःखाच्या दर्या आहे, दुःख सोडून काहीच नाही. आणि माणूस त्यामध्ये खितपत पडलेला आहे. आणि मुळात जर पाहिलं तर तो अत्यंत सुखरूप आहे, पण त्या सुखाला तो पारखा झाला दुर्दैवानं. मग आता करायचं काय आहे? आणि जे जे सांगायचं ते ते हेच सांगायचं. जेव्हा प्रवचन कीर्तन हेच असतं, त्याला अज्ञानातून बाहेर काढायचं, दुःखातून बाहेर काढायचं. आता भाऊनी सांगितलं की आपण कोण आहे हेच माहीत नाही, तर त्या मीची त्याला भेट करून द्यायची आणि हजारो जन्माचा प्रश्न सोडवायचा, काही कल्पाचा प्रश्न सोडवायचा आहे. एक तर माणूस काय होईल त्या दुःखातून बाहेर पडेल. दोनच गोष्ट माणसापुढं आहे. एक तर काय होईल, त्या भयंकर मोठ्या दुःखातून तो बाहेर पडेल, नाही का? नाहीतर काय होईल, को म्हणजे कल्पानकल्प तो दुःखच भोगीत राहील. आणि म्हणून असा भाग्यवान असतो एखादा का त्या दुःखातून बाहेर पडतो आणि परमसुखाला पा प्राप्त होतो. परंतु गंमत अशी आहे की हे काम जर म्हटलं तर सोपं आहे, म्हटलं तर अवघड आहे. आणि त्याचं कारण काय, का माणूस या मायेचं वारं मोठं अवघड आहे. पहा, मायेचं प्रचंड वारे, जसं मोठं वादळ निर्माण व्हावं आणि त्या वादळामध्ये काय होतात, मोठमोठी झाडंसुद्धा काय होतात, मो प्रचंड वादळ, समुद्राला सुद्धा प्रचंड भरती येते, गावाचे गावंसुद्धा काय होतात, नष्ट होतात. असं वादळामध्ये सामर्थ्य नाही, त्याला नावच त्याचं वादळ आहे. आणि ह्या अशा ह्या वादळामध्ये काय होतं तर माणसाची बुद्धी काही चालत नाही, त्याला हा संसार चांगला वाटतो. हेच मोठं या जगातलं दुर्दैव आहे. त्याला सत्य काय आहे, सत्य त्याला असत्य वाटतं, असत्य सत्य वाटतं. अत्यंत परमकल्याणकारक आहे ते त्याला घातक वाटतं आणि अत्यंत घातक आहे ते त्याला सुखरूप वाटतं. ही भ्रांती आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच ही कधीची आहे, अनादिकाळची आहे, हजारो नाही लाखो वर्षांची भ्रांती आहे. आणि हे चक्र सतत, दुर्दैव असं की चक्र सतत चालू असतं, तिथं दया क्षमा नाही, शांती नाही तिथं. आणि म्हणूनच एखादा भाग्यवंत असतो. आता हे किती वेळा सांगावं, रोज हे मी तर म्हणतो रोज हेच ऐकलं पाहिजे. ज्ञानाचे टेंभी मिरवण्यापेक्षा नाही का, ह्या जीवाला बाहेर कसं पडता येईल तेच महत्त्वाचं आहे. पंचपक्वान्न खायच्या, पुरणपोळ्या खायच्या हे काम नाही. भाजी भाकरीच माणसाला काय करते, जगवते. तसं हे जगामध्ये संत संपत्ती मोठेपण हे जगवत नाही. स्वर्ग सुखानं भरलेला आहे, पण तो स्वर्गही कामाचा नाही. नरक तर दुःखानंच भरलेला आहे. आणि मग या मृत्यूलोकामध्ये येऊन काय करायचं हा पहिला निर्णय लावायचा. शहाणा मनुष्य असतो जन्मल्यापासून. शहाणी माणसं काय करतात, भाग्यवान जन्मल्यापासून आईच्या पोटात असल्यापासून आत्मचिंतनाला सुरुवात होते. आईच्या उदरात असल्यापासून आत्मचिंतनाला सुरुवात होते. काही भाग्यवान असे असतात की आईच्या उदरातच आत्मज्ञानाला प्राप्त होतात. हे श्रेष्ठ जीवन आहे. मग पशु काय पाप पुण्य जाणते, उत्तम मध्यम भोग भोगिती. बाकी मनुष्य जरी असला, नाथ महाराज म्हणतात पद नाही पुच्छचारी मनुष्य परी कुत्रीती. मग मुख्यमंत्री असो, आमदार असो, मंत्री असो, राजा असो, तो सुद्धा कसा आहे, पशुच आहे. ज्याला आत्मज्ञानाची काय होते, ओढ लागते, तोच मनुष्य, त्याला मनुष्य म्हणावं, अर्धा मनुष्य म्हणावं, त्याला आत्मज्ञानाची ओढ लागते. आणि मग जे संपत्तीच्या मागं लागतात ते संपत्ती, मी सांगतो स्त्री संपत्ती आणि मोठेपण, मी नेहमी सांगतो ह्या तीन गोष्टींना, ह्या तीन गोष्टीतून जो सुटला, स्त्री, संपत्ती आणि मोठेपण, मी बरोबर या साधू संतांनी निवडून काढलेल्या तीन गोष्टी आहेत. या तीन गोष्टीतून माणसाला बाहेर पडता येत. किती करता श्रीमोहातून बाहेर पडता येत नाही, संपत्तीतून बाहेर पडता येत नाही, नाही बाहेर पडता येत माणसाला. किती गडगंज संपत्ती जरी असली तरी त्याला रुपया सुटत नाही. आणि जितका जास्त पैसा असतो तितका माणूस जास्त काय असतो, लोभी असतो. संपत्ती लोभ वाढवते. काय करते? संपत्ती लोभ वाढवते. ही संपत्ती माणसाचा घात करते, नाही का? म्हणून तर संतांनी विवेक सांगितलं, वैराग्य सांगितलं. सुखाचा खरा मार्ग तो आहे. आणि म्हणून काय आहे तर पहिलं हे कळ, संसार म्हणजे प्रपंच सुख आहे, हे विषयी सुख आहे, बोलण्यासारखेच नाही. लोक काय एका शब्दामध्ये दिवा लावला तर लख प्रकाश एका सेकंदात पडतो. पण हे साधू संतांचं ह्या जगाचं तर बोलणं तर मूर्खपणाचंच असतं. अज्ञान वाढवणार असतं, घात करणार असतं असतं ना. विजलेला दिवा काहीच कामाचा नाही हजारो वर्षाचा. पेटलेला दिवा मात्र काय करतो, अंधार घालवतो क्षणात आणि प्रकाश निर्माण करतो. तसं ह्या मूर सगळ्या जगाचं बोलणं, अज्ञानी लोकांचं बोलणं हे विजलेले दिव्यासारखे, तिथं काहीच कामाचं नाही, अजिबात कामाचं नाही. आपली आई असो, बाप असो, नवरा असो, सासू असो, मित्र असो, नातेवाईक असो, हे सगळं विजलेले दिवे येते, यांचं बोलणंही घातक आहे.
परंतु पेटलेला दिवा म्हणजे संतांचं बोलणं अत्यंत कल्याणकारक असतं. संतांचा जो विश्वास ठेवतो त्याचा घात करण्याची ताकद ब्रह्मदेवाच्या बापाची नाही, यमाच्या बापाची नाही, कोणाची जगामध्ये अशी शक्ती नाही. जो संतांना शरण गेलेला आहे त्याचा केस वाकडा करण्याची ताकद ह्या जगामध्ये त्रिभुवनात कोणाची नाही. म्हणून ते हे शास्त्र, हे कोण सांगतं तर शास्त्र सांगतं, नाही का? हे शास्त्र सांगतं. आणि म्हणून देवापेक्षा मोठं कोणी नाही, शास्त्रापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही आणि नामा इतकं मौल्यवान काहीच नाही. पण तोंडाच्या वाफा दवडायच्या नाही. तुका म्हणे करून दावीन त्याचे पाय माझे जीव, नाही का? आणि म्हणून आता असा विवेक निर्माण व्हावा लागतो, हे सत्य आहे, नाही का? असा विवेक निर्माण व्हावा लागतो. हे दिसणारं सगळं घातक आहे, कल्पनामय आहे. यालाच अज्ञान म्हणायचं. ह्या जगाला सत्य मानणं, याच्यामध्ये उड्या मारणं हेच घन अज्ञान. याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करणं अज्ञानाचा कवडसा आणि याच्यातून पूर्णपणे बाहेर पडणं हा लख सूर्यप्रकाश. आणि म्हणून अशी बुद्धी पाहिजे की आता हे नकोच. त्याला म्हणायचं अत्यंत विवेकी मनुष्य. हा तो शुभ संतती संतती राजा होता. त्या राजाने विचार केला की आपण जवळजवळ ऐंशी नव्वद वर्ष आपण राज्य करीत आहोत, एवढी सगळी सुखं प्राप्त आहेत, अनेका आपले कितीतरी मांडलिक राजे आहेत, काहीच कमी नाही, परंतु जीव शांत नाही, सुख नाही, रात्री झोप येत नाही, औषधं घेऊनही झोप येत नाही, चिंता काही सोडित नाही, काहीच क कमी काहीच नाही, परंतु दुःख मात्र पाठ पाठीशी लागलेले ते काय सोडित नाही. आणि म्हणून त्यांना आठवलं की आता खरं एकच मार्ग आहे, संतांचा मार्ग. शांती पाहिजे असेल, सुख पाहिजे असेल, ह्या दुःखातून बाहेर पडायचं असेल तर संतांच्या ज्ञानाच्या मार्गाचाच अवलंब करायला पाहिजे. आणि म्हणून त्याला उद्वेग आला, उद्विग्नता आली, त्याला खूप शीन झाला त्याला. आणि त्याने ठरवलं, मुलांना लगेच बोलावून घेतलं. सगळ्या तीन मुलं होती, तिघांना बोलावून घेतलं. त्यांना सांगितलं, हे पहा, ह्या संसारातलं भयंकर दुःख मी पाहिले, मला आता जीव नको झाला आहे. ह्या संसारिक वैभवाला मी भेटलो, हे वैभवच मला भयंकर दुःख देऊन राहिलेलं आहे आणि मला या वैभवातून म्हणजे दुःखातून पार पडायचं आहे आणि आत्मचिंतनासाठी, आत्मसुखासाठी जंगलामध्ये उद्याच मी जाणार आहे. म्हणून हे राज्य मी तुम्हा तिघांच्यात वाटून देतो. आणि राजा म्हटलं, जा आता, आणि सकाळचं नऊ वाजता या, राज्याची वाटणी तुम्हाला तिघाला करून देतो आणि मी आत्मचिंतनासाठी जंगलात निघून जातो. मग आता तो राजा झोपला आणि तीन मुलं आली. त्यांनी विचार केला की ज्या राजानं एवढी वर्ष वैभव भोगलं तो राजा आज दुःख दुःखानं होरपळतोय, मग हे असं दुःखानं भरलेलं राज्य घेऊन करायचं काय? यापेक्षा राज्य आपल्यालाच नको.
आणि म्हणून काय झालं तर तीन मुलं होती, एक तत्वदृष्टी होता, एक तर्कदृष्टी होता आणि एक अदृष्टी होता ना. तत्वदृष्टी, तर्कदृष्टी आणि अदृष्टी होता, नाही का, असे तीन होते. तर तत्वदृष्टीनं काय केलं, लगेच बाहेर पडला, पाच मिनिटात बाहेर पडला, म्हणला नकोच हे राज्यच नको. त्याच्यानंतर दुसरा जो होता तर्कदृष्टी, त्यानं हे खरं आहे का खोटं आहे, खरं आहे का खोटं आहे, नाही का, बापाचं खरं मानावं का खोटं मानावं, विश्वास ठेवावं का न ठेवावं, तर्क, शहाणपणा. चार वाजेपर्यंत विचार केला, शेवटी त्याने निश्चय केला, काय नाही, ज्या अर्थी बाप देतो याचा अर्थ हे नको. तो चार वाजता बाहेर पडला, नाही का. आणि जो अदृष्टी होता याचं डोकं म्हणलं आता तर लई काही विचार सुचत नाही, आता असाही विचार करता येत नाही, तसाही विचार करता येत नाही. बरं म्हणलं जंगलात जाऊ तर तिथं तरी काय, पण म्हणलं ज्या अर्थी आपले वडील मागच्या ठेच पुढचा पुढचा शहाणा, नाही का. आणि मग दिवस चुकता तो तर्क अदृष्टीसुद्धा बाहेर पडला. आणि नऊ वाजले, राजा म्हटला बोला पोरांना. मग त्यांना निरोप मिळाला की मुलं ती रात्रीच निघून गेली तत्वचिंतनाला जंगलामध्ये. मग आता विचार करायचा आहे राजाचा विचार आणि मुलांचा विचार. हां, राजाने विचार केला, पण खरा प्रभावी विचार कोणाचा होता? मुलांचा होता, नाही का. मुलांचा विचार खरा प्रभावी होता, राजाचा विचार तसा प्रभावी नव्हता. आणि म्हणून कसं आहे तर ह्याच भ्रमातून बाहेर पडणं फार गरजेचं आहे. या जगाचं स्वरूप आपल्याला कळायला पाहिजे, जगाचं जगाचं देहाचं स्व आपल्याला किंमत कळली पाहिजे, देहाची किंमत आपल्याला कळायली पाहिजे. नाहीतर आपण माहीत नाही तुम्हाला, आपण देह वाया घालवतो, आयुष्य वाया घालवतो. परमेश्वराने जेवढं आयुष्य दिलेलं आहे, नाही का, त्या आयुष्यात किती मूर मूर्ख असू द्या, मूढ असू द्या, पापी असू द्या, परंतु जर श्रीगुरूंना शरण जातो, पापी असो, दुष्ट असो, मूर्ख असो, त्याचा उद्धार होतो, नाही का, त्याचा उद्धार होतो. आणि मग काय झालं तर त्या तत्वदृष्टीचा, तर्कदृष्टीचा, अदृष्टीचा हळूहळू हळू तिघांचाही उद्धार झाला. आणि आता राजाने विचार केला की आता म्हणला तिघही पोरं निघून गेले, आता हे राज्याचं करायचं काय, नाही का, करायचं काय म्हटलं आता हे तर काही द्या टाकता येत नाही. आणि त्यामुळे म्हटलं आता मला हे राज्य सांभाळलंच पाहिजे. आता शेवटी राजा अडकून पडला. म्हणून तत्परतेने विचार करायचा आहे, त्वरित विचार करायचा आहे आणि निर्णय घ्यायचा आहे, निर्णय घ्यायचा आहे. काही माणसं असतात, तुम्हाला सांगतो की स्वतःच्या विचारानं शहाणे होतात, ती एक नंबरचा शहाणा. स्वतः विचार करतात, कोणाचं न ऐकता काही, स्वतःच्या विचारानं शहाणे होतात, तो एक नंबरचा शहाणा.
दुसऱ्याच्या उपदेशाने जी शहाणे होतात तो दोन हा अमुकावर सांगतो, श्री गुरुने सांगितले, शास्त्रात सांगितले, चार लोकांना सांगितले, आणि ते ऐकून जो शहाणा होतो तो दोन नंबरचा शहाणा. आणि ठोकरा खाऊन जो शहाणा होतो, अ कोणाचं स्वतःला अक्कल नाही, बुद्धी विचार सुचत नाही, कोणी सांगितलं पटत नाही, नाही का? आणि मग ठोकरा खाऊन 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 त्याला अक्कल येते, मग तो विचार करतो, हा तीन नंबरचा शहाणा. आणि ठोकरा खाऊ कोणाचं पटत नाही, स्वतःला अक्कल नाही, विचार सुचत नाही, कोणी सांगितलं पटत नाही, आणि ठोकरा खाऊन स्वतःची बुद्धी जागेवर येत नाही, तो मूर्ख, नाही का? म्हणून तो काही ना दुष्ट चक्रात सापडतो. आता मी विचार करतो की आपलं चांगलं आहे, तुम्ही सगळे चांगले आहे, त्यामध्ये वाद नाही, परंतु झडझडोली व्हायला निघ आपली स्थिती काय, आपण कुठपर्यंत आलो आहे? आपला मोह गेला का? आपला स्वार्थ गेला का? आपला अहंकार गेला का? मागं सांगितलं तीन गोष्टी, ह्या तीन गोष्टीतून सुटायचं आहे, सत्ता, संपत्ती आणि स्त्री, नाही का? सत्ता म्हणजे स्त्री, मोठेपण आणि संपत्ती, या तिन्ही गोष्टीतून सुटायचं, सुटलंच पाहिजे. हे विष आहे, हे विष आहे. मग माऊलीनं इथं सगळ्या संतांनी आणि विशेषतः ज्ञानेश्वर महाराजांनी ह्या संसाराचं भयंकर अगदी भरभरून वर्णन केलेले, संसाराचं भरपूर वर्णन केले. हा संसार कसा घातक आहे, कसा दुःखानं भरलेला आहे, हे भरभरून वर्णन केलेलं आहे. आणि ते शहाणा कोणी श्रीमंत अजिबात शहाणा नसतो, संपत्तीच्या मागं लागला अजिबात शहाणा नसतो, मोठेपणाच्या मागं लागला आहे. मग तीन प्रकारचे भ्रमर असतात. एक भ्रमर काय करतात, जो शेवटचा कनिष्ठ भ्रमर असतो तो विषा विष्ठेच्या गोळ्या करतो, नाही का? किंवा एक नंबरचा भ्रमर असतो तो मकरंद सेवन करतो फुलातला. दोन नंबरचा असतो तो लाकडं पोखरण्याचं काम करतो. आणि तिसरा जो असतो तो काय करतो, विष्ठेच्या गोळ्या करतो. मग आता इथे एक नंबरचा भ्रमर म्हणजे साधू संत, ज्याने आत्मज्ञान संपन्न झालेले आहे, ते देवापेक्षाही मोठे आहेत, देवापेक्षा मोठे आहेत. त्यांचं दर्शनसुद्धा काय करतं, आपल्या हजारो जन्मांचं अर्धा क्षण घडता संतांची संगती, अर्धा क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती महत पापा. बहु अवघड आहे संत भेटी परी जगजेठी करुणा केली. ऐसे कैसे याने भेटती ते साधू, ज्यांचा अतर्क्य तर्क विना बोधू, जशी निजानंदी आनंदू, ज्यांचा परमानंदी उद्बोधू, नाही का? अहो संतांचं वर्णन देवसुद्धा करत नाही, करू शकत नाही. संतांची किंमत देवसुद्धा जाणू शकत नाही. संतांची किंमत जाणणारा ह्या जगामध्ये. म्हणून ऋणको नाम विठ्ठल धनी आणि धनको नाम तुकया वाणी. ऋणको नाम विठ्ठल धनी आणि धनको नाम तुकया वाणी. तुकाराम महाराज सावकार होते आणि विठ्ठल कर्जदार होते, नाही का? मग असा असा संतांचा महिमा, नाही का? आणि म्हणून एवढं ऐकूनसुद्धा संसारातून संसाराचा वीट येणं याला म्हणायचं आपली बुद्धी जागी झाली. आणि संसारामध्ये उड्या मारणं याचा अर्थ पापाचे डो का पापाचे डोंगरच्या डोंगर आहेत म्हणून बुद्धी प्रवृत्त होत नाही ज्ञानाकडं. आणि ज्याचे पापाचे डोंगर जळलेले आहेत त्याची बुद्धी आप आपोआप आत्मज्ञानाकडे ओढ घेते आणि केल्याशिवाय तो होणार नाही. दृढ निश्चयाने याच्यावर मोह टाकावा लागतो, या संसाराचा मोह टाकावा लागतो, तेव्हा आत्मज्ञानाची प्राप्ती होते. याच्याकरता संतांचे चरित्र.